जय श्रीराम भावानो. तर आज चाललेलं आहे मी मुंबईला, मुंबईचे गणपतीचं आगमन बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो, बघत राहा पुढे काय काय असतं, दाखवतो तुम्हाला मुंबईचं आगमन कसं काय असतं ते बघा. तर चला भेटू आता आपण वसई स्टेशनला डायरेक्ट. आणि वसई स्टेशनला आता पोचलो आहेत. आता आम्ही चालले दादर वरून चिंचपोकळीला आगमनासाठी चिंचपोकळीच्या. आता तिकीट वगैरे काढतोय आणि दादरसाठी ट्रेन पकडतोय. तर चला, तिकीट वगैरे काढून झाले आहेत आता. आता आम्ही चाललोय रुपास आणि मी. आणि आता आम्ही दादर स्टेशनला पोचलेलो आहेत. आता दादरवरून परळ परळला जाणार, मग तिथून परळच्या वर्कशॉप शॉपमध्ये चिंचपोकळीच्या चिंतामणी बघायला दाखवतो, बघत राहा. तर काहीच आम्ही परळ स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता आम्ही चाललेले आहेत चिंतामणीच्या वर्कशॉपमध्ये. आगमन तर झालेलं आहे, तर बघू आता पुढे कुठे भेटतोय गणपती. तिथून गणपती बघायचे तुम्हाला दाखवतोय, चांगले शॉर्ट्स वगैरे काढतोय मस्त की व्हिडिओ वगैरे, आणि मग जाऊ दाखवतोय. तर बघा पुढे. पाऊस पण भरपूर पडतोय, बघा किती पाऊस पडतो. आणि पावसामुळे पूर्ण वाट लागलेली आहे. आम्ही कोणीच नाही काय छत्री वगैरे काय आणली नाही, तर पावसामुळे भरपूर वाट लागली. काहीच पब्लिक बघू शकता किती पब्लिक आहे बघा चिंतामणीच्या आगमनाला. हा बघा काहीच पब्लिक बघा किती पब्लिक आहे आगमनासाठी. आणि चिंचपोकळीचा चिंतामणी इथेच कुठेतरी आहे. हा वाटतं कोणता आहे बघू चला. हा दाखवतो कोणता आहे तुम्हाला, तर बघा.
गाईज बघू शकता किती मोबाईल विकतात बघा, किती फोटो काढायला, व्हिडिओ वगैरे काढायला किती मोबाईल गणपतीचे बघू किती दिसतात सगळ्या ठिकाणी मोबाईल मोबाईल मोबाईल. हा आहे मुंबईचा आनंद गणपतीचा.
हॅलो काय काय गणपती बाप्पा मोरया. आम्ही आले गणपती बघायला आल्यात. बहुतेक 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 मी दुसरा आठा गणपती
अजून एक आलाय, अजून एक आलाय,
नंतर भेटू, बाय.
एक रे भावांनो, आता आम्ही झाले परेलचा राजा बघायला परेल वर्कशॉपकडे. आता इथं आम्ही मागे होते, आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. अजून गणपती निघायचे बाकी आहेत, खूप टाइम आहे परेलच्या राजाला, अजून कमीत कमीत अजून अर्धा तास तरी बाकी आहे. माझ्यासोबत भौतिक भाऊजी, त्याच्या युट्यूब चॅनलवर मी ब्लॉग करतो आता आज.
गाईस जाम भिजलेलो आहे, थंडी पण लागली आहे रुपसला आणि मला. आणि भरपूर गणपतीचे आगमन बघितले आहेत. आता आम्ही चाललेलो आहेत घरी, कारण भरपूर थंडी लागलेली आहे. आता नाही सण होत, पाय पण भरपूर दुखतात, तर घरी चाललेलो आहे. तर आता तुम्हाला दाखवते स्टेशनला जाऊन. चला घरी पोचलो आहे.